जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या भावेची वल्लगा गळा करटे कासे पीतांबर कस्तुर लल्लाटी देव सुरवर देची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावेची वल्लगा जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती चंद्रभागे मध्ये स्नान केशवाती नामदेव माधव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या.
नमस्कार, मी ऐश्वर्या. प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे Dharmaveer 2 या सिनेमाच्या सेटवर आणि आता माझ्यासोबत आहेत Sunil Tawde सर आणि Kamlakar satpute सर. तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. गेले अनेक दिवस आपण Dharmaveer दोनच्या अनेक पोस्ट पाहत होतो, पण तुम्ही दोघंही या सिनेमामध्ये आहात हे आम्हाला या निमित्ताने आज समजलेलं आहे. तर तुम्ही या सिनेमाचा एक भाग आहात आणि तुमची ग- भूमिका अजूनही I think गुलदस्त्यात ठेवलेली आहे. तर काय तुमचा अनुभव आहे या सिनेमाबद्दल?
खूप चांगला अनुभव आहे. म्हणजे अशा सिनेमात काम करायला मिळणं हे आपलं भाग्य आहे, कारण फार कमी संधी मिळते अशा की अशा प्रकारचे रोल, अशा प्रकारचं सेटअप आणि अशा प्रकारचे प्रोडक्शन व्हॅल्यू असणं हे फार कमी बघायला मिळतं. आणि ते आमच्या नशिबाने, आमच्या भा काही पुण्य केले असेल म्हणून आम्हाला दिघे साहेबांच्या पिक्चरमध्ये काम करायला मिळालं.
नक्कीच, कारण एकतर या सिनेमाचा निर्माता आमचा मित्र अगदी जवळचा मंगेश देसाई, त्याच्याबरोबर पहिला भाग आम्ही पाहिला होता, त्याच्यामुळे अशा एका सिनेमाचा भाग होणं हे खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे विचारल्यानंतर हो म्हणणं लगेच पर्यायी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जी कॅरेक्टर्स करतोय आमच्याबरोबर आम्ही दोघेच तर आहोतच, पण आणखीनही बरेचसे असे कलाकार आहेत जे बघितल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, अरे हा पण आहे, तो पण आहे, हे करतोय ते. आणि आम्ही जी कॅरेक्टर्स करतोय ना त्याच्याबरोबर तुम्ही लगेच कनेक्ट व्हाल. पण ते जे काय आहे ते तुमचं जे काही कनेक्शन आहे ते सत्तावीस नंतरच होणार आहे. कारण
ॲक्च्युली ना, म्हणजे आम्ही जे काम करतोय ना, कुठलं कुठलं कॅरेक्टर करतोय हे दादा विसरलोय. कदाचित हा पिक्चर बघितल्यानंतर आम्हाला अरे हा हा तो, त्यामुळे आम्हाला लक्षात येत नाही.
म्हणजे हा गुलदस्ता आम्हाला सत्तावीस तारखेलाच ओपन होणार आहे आणि तेव्हाच कळणार आहे. पण त्याचबरोबर अ, Ganpati चा माहोल आहे, इतकं सुंदर Ganpati चं वातावरण आता आपण पाहतोय. तुमच्या Ganpati च्या काय स्पेशल आठवणी आहेत? म्हणजे इतक्या वर्षांच्या करिअरमध्ये, मग सेटवर असेल, घरी असेल, अशा एखाद्या काही आठवणी?
खूप खूप आठवडे Ganpati च्या बाबतीतल्या आठवणी खूप असतात. आम्ही गावाला जातो, गावाला कसं असतं, वर्सल असते माहिती आहे का तुम्हाला? मालवणी भाषेत त्याला वर्सल म्हणजे भावा म्हणजे काय म्हणतात त्याला, पहिला मोठा भाऊ, नंतर पिढ्यानपिढ्यांनी ती मोठा भाऊ आधी असतो या वर्षी, पुढच्या वर्षी माझ्यापेक्षा धाकटा भाऊ असेल त्याच्यातर्फे होतो, त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा धाकटा भाऊ, प्रत्येक भावाभावामध्ये प्रत्येक वर्षी वाटलं गेलं, त्याला वर्सल म्हणतात. तसं जातो आम्ही. आणि याच्या आधी मी खेतवाडीमध्ये राहायचो. चौदा गल्ल्यामध्ये चौदा Ganpati असायचे आणि चौदा गल्ल्यांमध्ये चौदा पिक्चर लागलेले असायचे आणि ते रस्त्यावर पिक्चर असायचे आणि ते रक्ष रस्त्यावर मध्ये पडदा आणि त्या बाजूने गुजराती हिरोईन दिसायची, या बाजूने म हिंदी हिरोईन दिसायची, कारण ते पदर वेगळा असायचा, कारण ते असं उलटं दिसायचं. आणि ती गमती अशा असायची की ती रील असायची ना, आणि ती नेहमी नेहमी तुटायची आणि तुटली की परत बोंबा बोंब, मग थांबलोय, मग रील जॉईन केल्यानंतर मग नेमका त्या अंधारात कुठला तरी उंदीर जायचा, मग सगळे परत उठायचे. अशा गमती जमती अख्ख्या चौदा गल्ल्यामध्ये जायचं. बरं, चौदा गल्ल्यामध्ये आम्हाला माहिती असायचं या गल्लीमध्ये हा पिक्चर आहे, या गल्लीमध्ये हा पिक्चर आहे, मग हा पिक्चर स इंटरव्ह्यूमध्ये बघायचा, पुढच्या गल्लीत जाऊन दुसरा पिक्चर बघायचा. असे सगळे पिक्चर रात्रभर आम्ही फिरत राहायचो. किती Ganpati अकरा दिवस असेल तर अकरा दिवस आम्हाला वेगवेगळे पिक्चर बघायला मिळायचे. आणि आम खेतवाडीमध्ये असताना आमचा जो सार्वजनिक गणेशोत्सव माझ्या वडिलांनी आणि अशोक सामळेच्या वडिलांनी सुरू केला होता, त्यामुळे आमची जास्त इन्व्हॉल्वमेंट होती. घरी प्रसाद बनवायची माझी आजी आणि ग गुपचूप मला तो प्रसाद काढून द्यायची किंवा लहान असताना तो मला गोवड आवडायचो
गणेशोत्सवाच्या आठवणी म्हणजे म्हणजे सर पण त्याला ॲग्री करतील, कारण आम्ही ज्या समाजातनं बाहेर आलो तर तिथे गणेशोत्सवाच्या स्पर्धा खूप असायच्या. म्हणजे आता तर खूपच कमी झाल्यात, पूर्वी खूप स्पर्धा असायच्या, एकांकिका स्पर्धा. तर त्या स्पर्धा करणं ही एक मजेशीर गोष्ट असायची. म्हणजे दहाच्या दहा दिवस प्रयोग असायचे, आज ही स्पर्धा उद्या ती स्पर्धा. त्याच्यामुळे ते गणेशोत्सवाशी त्या जोडलेल्या आठवणी आहेत. आणि जसं सरांनी सुनील सरांनी सांगितलं, एक पिक्चर पडद्यावरती सिनेमे असायचे, मग हा संपला की पुढचा बघायला जायचं, ती एक वेगळीच गंमत. ते सगळं आता बंद झालं. आता फक्त कसं सणांना ना इव्हेंटचं स्वरूप आलंय, म्हणजे खूप इव्हेंटसारखं सगळं घडलं, सोहळे किंवा सण घडत नाहीत आता, तर ते सगळं मिस करतोय. आणि जसं आता जे काय चालू आहे आपल्या आजूबाजूला, त्याच्यामुळे आता खरं तर Ganpati बाप्पाने यायलाच हवं असं वाटायला लागलंय. त्याच्यामुळे गणपतीशी चांगल्या चांगल्या आठवणी जोडलेल्या आहेत, एवढंच.
नक्कीच. आणि जसं तुम्ही सांगितलं तसं मला वाटतं की कलाकाराचा पहिला हक्काचा म्हणजे हा गणेशोत्सव स्पर्धा असतो, त्यातूनच प्रत्येक कलाकार घडत असतो. आणि जसं तुम्ही सर सांगितलं ना, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या की पूर्वी Ganpati कसा सेलिब्रेट करायचो आपण.
खूप. आणि आम्ही म्हणजे आता ना मी खेतवाडी जातो ना जेव्हा, तेव्हा आम्ही व्हॉलेंटिअर असायचो आणि स्टेजवर बसलेलो असायचो आणि लाईनमध्ये चलो चलो जल्दी करो, पुढे जा पुढे जा, दर्शन घ्या, पुढे चला, दर्शन घ्या पुढे, असं आम्ही बोलायचो. एक दिवशी असं झालं की काय खूप वर्षांनी मी मी गेलो आणि मी स्वतः लाईनीत उभं राहिलो आणि तिकडे व्हॉलेंटिअर चला चला लवकर चला पुढे जा पुढे जा. त्यामुळे अरे असं वाटलं की अरे मी काही दिवसापूर्वी काही वर्षांपूर्वी मी करायचो ते आता मला भोगायला लागतंय. पण मजा होती ती खेतवाडीमध्ये. कारण
नक्कीच खूप मजा असते ही गणपतीची. आणि या गणपतीच्या सगळ्या धमाल मजामध्ये एक अजून खूप महत्त्वाचा भाग असतो, तो म्हणजे प्रसाद किंवा गणपतीचे स्पेशल पदार्थ. याच्यामध्ये तुमचा काय फेवरेट होता आणि तुम्ही कोणती गोष्टी खूप आवडीने खायचात?
मला ना माझी आजी बनवायची प्रसाद, पूजा असायची ना Ganpati च्या निमित्ताने, तर तो प्रसाद जो बनवा तसा प्रसाद मी आत्तापर्यंत खाल्लेला नाही. माझी आजी बनवायची. आणि मोदक नेहमीप्रमाणे, मोदक आम्ही किती खाऊ शकतो, खूप, एकवीस, पण नाही जेवायचं नाही नंतर काही, फक्त मोदक खायचे.
मोदक, फक्त मोदक, मोदक मोदक म्हणजे आवडीचा विषय असायचा Ganpati ला.
हा,
आणि जे प्रसादाला फळं वगैरे येतात त्याच्यावरती ताव मारणे, बस एवढंच.
अख्खा गणेशोत्सव आम्ही त्याच्यावर काढू शकतो.
वा, मस्त. म्हणजे सगळ्या ल- माझ्यासुद्धा लहानपणापासूनच्या सगळ्या आठवणी असं माझ्या डोळ्यासमोर येऊन गेल्या आणि खूप छान तुम्ही आठवणी सांगितल्यात आणि स्पेशली तुम्हा दोघांना आम्ही या सिनेमामध्ये पाहतो ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. सो तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा आणि Dharmaveer दोनसाठी सुद्धा प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
मराठीला आमच्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.